आता सध्याला लाईव्ह व्हिडिओ आपण बनवत आहोत आणि आज आहे बघा दोन तारीख आहे, दोन एप्रिल. वीस टक्के निर्यात शुल्क हे लागू झालेलं, वीस टक्के निर्यात शुल्क हे रद्द झालेलं आहे. लागू म्हणजे रद्द होऊन डिक्लेअर झालेलं आहे. ते आजपासून सोमवारपासून अंमलात आणलं होतं एक तारीखला, पण काल सुट्टी असल्यामुळं आज सोलापूर कांदा मार्केट आजपासून सुरू झालेलं आहे. बघूया आज काय परिस्थिती आहे सोलापूर कांदा मार्केटमधला जो लिलाव आहे कशा पद्धतीनं जाणार आहे, भाव बाजारभावामध्ये काय फरक आहे का, आणि जी आवक आहे सोलापूर कांदा मार्केटमध्ये काय आत्ता झालं बघा. जरा दोन मिनटं थांबा, लाईव्ह हे विचारायचं आहे. हां हां संदीप.
एक हजार रुपये, एक हजार ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, चौदह, सव्वा चौदह, साढ़े चौदह, साढ़े पंद्रह, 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 साढ़े पंद्रह, पंद्रह, सोलह, सोलह सौ रुपये. क्या देगा सोळाशे दस बालक कोण हो?
ओके, तर आता आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत आहोत आणि आज आहे दोन तारीख. अठराशे रुपयेपर्यंत असा कांदा बाजारभाव गेलेला आहे. लिलावाला सुरुवात होऊन पाच मिनटं झालेले आहेत. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे आणि आज दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपल्याला कळून जाईल की आज आज काजा कांदा बाजारभाव कुठंपर्यंत जाणार आहे. हा गोल्टी कांदा बघू शकता तुम्ही, सातशे रुप सातशे रुपयेपर्यंत गेलेला आहे गोल्टी कांदा. न सांगता ज्यांनी लाईक केलेला आहे त्यांना मनापासून धन्यवाद. गोल्टी कांदा सातशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि या लाईनमधला जो कांदा आहे तो आपल्याला बघायचा आहे. विशेष करून मोठे कांदे आहेत, काय बाजारभाव जाणार आहे ते पुढच्या पाच ते दहा मिनिटामध्ये तुम्हाला सर्वांना कळून जाईल. चौदाशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. आवाज येतोय का बघा. ओमकार, अमोल, सिद्धेश्वर, हाय सर्वांना नमस्कार. जरा कॅमेरा पुसून घेतो, दोन मिनिटं थांबा. तर सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि पूर्ण पंधरा ते वीस मिनिटं व्हिडिओ बनवणार आहे, जास्त मोठा बनवायचा नाही आहे. आज सोलापूरमध्ये कांदा बाजारभाव कशा पद्धतीने जाणार आहे ते बघायचं आपल्याला. एक नंबर कांदा आतापर्यंत अठराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो गोल्टी कांदा, चिंगळी कांदा मिक्स होता त्याच्यामध्ये तो सातशे रुपयेपर्यंत आपण आत्ता बघितलेला आहे. आणि हा जो बाजारभाव चालू आहे सोळाशे रुपये चालू आहे.
सोलह सौ एक दो आठ दो और पच्चीस रुपये, सोलह सौ पच्चीस बोले, सोलह सौ पच्चीस रुपये.
ब्रह्मदेव नमस्कार.
सोलह सौ पच्चीस पचास रुपये.
साडे सोळाशे रुपये असा बाजारभाव चालू आहे.
सोळाशे पन्नास मागताय.
आज मला वाटतं बाजारभाव काही एवढा वर तर वाटत नाही आहे, पण अठराशे रुपये एक नंबर कांदा गेलेला आहे आणि हा सोळाशे रुपये साडे सोळाशे रुपये असा बाजारभाव चालू आहे आता सध्याला. लिलावाला सुरुवात होऊन पाच ते दहा मिनटं होत आहेत. एक नंबर कांदा अठराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे मगाशी. तर व्यापाऱ्यांना विचारणी चालू आहे सोळाशे पन्नासला देऊ का, तर सोळाशे पन्नास रुपयाला डिक्लेअर झालेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया काय जातोय.
हाँ बोलो क्या बोले? हजार रुपये. एक हजार ग्यारह, सवा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह,
हजार रुपयांनी सुरुवात झालेली आहे या कांद्याची, चौदाशे रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे.
क्या देखा, साढ़े चौदह बोले, पौने पंद्रह बोले, पंद्रह बोले.
रवींद्र ढिगे धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तर हा मोठा कांदा आहे, याच्यावरनं बघूया आज कांदा बाजारभाव लक्षात येईल. भरपूर शेतकऱ्यांनी शक्कल लढवलेली आहेत.
सत्रह सौ रुपये एक, दो बार, दो बार बोले, बोले क्या बोले? और एक क्वालिटी क्या बोलो? सत्रह सौ रुपये, सत्रह सौ पच्चीस बोले, सत्रह सौ पच्चीस बोले, सत्रह सौ पच्चीस रुपये, सत्रह से पन्नास
साडे सतराशे रुपये भाव चालू आहे.
सत्रह सौ पचास रुपये,
हा राहुल हाय बोला, नमस्कार.
सत्रह सौ पचास रुपये.
साडे सतराशे रुपये भाव चालू आहे. आवाज व्यवस्थित येतोय का बघा. एक नंबर कांदा आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. सर्वांना मी परत एकदा सांगतोय, कोणत्या शेतकऱ्यांना बहुतेक कमेंट करता येत नसते. बऱ्याच शेतकऱ्यांना विचारायचं असते की आज आवक किती आहे आणि लिलावाला सुरुवात होऊन किती वेळ झालेला आहे आणि कसा कांदा बाजारभाव जातोय, हे बऱ्याच शेतकऱ्यांना विचारायचं असते. पण मला वाटतंय की टायपिंग करता येत नसावा आणि कमेंट करता येत नसावा, तर त्यांच्यासाठी सांगतोय. आता हा कांदा साडे सतराशे रुपये बाजारभाव चालू आहे. एक नंबर कांदा अठराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून हा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे आणि दोनशे दहा गाड्यांची आवक आहे आज. योगेश माळी दोनशे दहा गाड्यांची आवक आहे. एक हजार आठशे रुपये असा बाजारभाव पोचलेला आहे. अजून तो फायनल झालेला नाही आहे.
ओके, तर बघू शकता तुम्ही परत हा कांदा एक नंबर बाजारभाव, एक नंबर कांदा. आज वीस टक्के निर्यात शुल्कचा एवढा काही आपल्याला परिणाम दिसून येत नाहीये. जो गुरुवार शुक्रवार बाजारभाव होता तसा सेम बाजारभाव आहे. खरं तर वीस टक्के निर्यात शुल्क लागू झालेलं आहे आणि काल संध्याकाळी मी लाईव्ह घेतलं होतं, मला पण वाटलं होतं दोन हजार अडीच हजारपर्यंत बाजारभाव असेल, पण तसा बाजारभाव आपल्याला दिसत नाहीये. एक नंबर कांदा आहे तर दोन हजार रुपये पण गेलेला नाहीये, अठराशे रुपये असा बाजारभाव चालू आहे. बघू शकता तुम्ही इथं लाईव्ह लिलाव आपण बनवत आहोत. पुढचे पाच ते दहा मिनिटं थांबा, अजून तुम्हाला कळेल की पुढचा बाजारभाव हा कसा राहील. नमस्कार. पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये आपल्याला काय परिस्थिती आहे ते कळेलच. आज बाजारभावामध्ये काही सुधारणा होत आहे का नाही बघूया. आपण खलिफा यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करूया. खलिफा यांचा लिलाव बघूया कुठे चालू आहे. तिकडचा लिलाव आपण एक पाच ते दहा मिनिटं बघूया. सर्वांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. तर आपण बघितलं एन एन डी यांच्या लिलावामध्ये अठराशे रुपयेपर्यंत एक नंबर बाजारभाव हा गेलेला आहे. एक नंबर बाजारभाव हा आपल्याला दिसलेला आहे. आता आपण जरा मध्यंतरी जाऊया, अ, दुसरीकडे लाईव्ह करूया. खलिफा यांचा लिलाव आपल्याला बघायचा आहे, त्यांचा लिलाव अजून दिसत नाही आहे कुठं आहे ते, त्यांचा लिलाव अजून सुरू झाला नसेल. तर इकडं भर-, बहुतेक तुम्हाला आवाज कमी येईल. तर बघू शकता तुम्ही इथं सोळाशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. एक हजार सहाशे रुपये, सोळाशे रुपये बाजारभाव असा भेटलेला आहे. आपण जरा कदम यांच्याकडे जाऊया. सोळाशे रुपयाचा कांदा मी तुम्हाला दाखवेन. एक हजार सहाशे रुपयाचा कांदा हा आहे, पण याच्यामध्ये निवड व्यवस्थित नाही आहे. आवाज व्यवस्थित येतोय का मला सांगा. निवड जरा चुकीची झालेली आहे. हा बघा कांदा हा मिक्स आहे. सोळाशे रुपये, तरी पण सोळाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, म्हणजे चांगला भाव आहे असं मला म्हणायचं, कारण कांदे मिक्स आहेत. पण वीस टक्के जो निर्यात शुल्क लागू झालेला आहे त्याचा आपल्याला काही परिणाम दिसलेला नाही आहे, तो फक्त नावालाच असेल. आपण कदम यांचा लिलाव बघूया. सुरेश धन्यवाद. आवाज येतोय ना? कारण लई मध्ये आलेला आपण एकदम सेंटरमध्ये, अ, शेडच्या एकदम आतमध्ये असल्यामुळे आवाज बरोबर येत नाहीये, तरी पण जरा ऍडजस्ट करा.
ओ वेचर, ओ क्वालिटी, ओ ओ संजू, ओ वीरेश्वर, ओ क्वालिटी.
पावणे सतराशे सतराशे रुपये बाजारभाव चालू आहे. सतराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. तर बघूया पुढचा कदम यांचा लिलाव.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये. एक आले भाऊ. सोळाशे रुपये,
सोळाशे रुपये बाजारभाव चालू आहे आणि त्याच्या अगोदरचा जो कांदा गेलेला आहे तो सतराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे.
ओ वीरेश्वर, सोळाशे रुपये, सोळा सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये,
व्हिडिओला लाईक करून घ्या, अर्ध्या लोकांनी तरी लाईक करावा असं माझं विनंती आहे सर्वांना. फक्त शंभर ते एकशे वीस लाईक केलेला आहे.
सोळाशे रुपये,
ओके, तर सोळाशे रुपये असा प्रति क्विंटल तो कांदा गेलेला आहे, एक हजार सहाशे रुपये. त्याच्या अगोदरचा जो कांदा गेला होता तो सतराशे रुपयेपर्यंत गेला होता. कदम यांचा लिलाव आपण बघत आहोत.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे, तिकडे पंधरा, सव्वा सोळा, सोळा सौ पच्चीस रुपये लिखने.
सोळाशे पंचवीस रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. कदम यांच्या लिलावामध्ये सोळाशे रुपये सतराशे रुपये असा एक नंबर कांदा बाजारभाव जात आहे, आपल्याला दिसून आलेला आहे. कदम यांचा लिलाव आता आपण चार ते पाच वक्कल बघितलेला आहे. सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सव्वा सोळाशे रुपये, सव्वा सतराशे रुपये असा एक नंबर बाजारभाव चालू आहे. तर आता आपण पुढच्या दोन चार मिनिटांमध्ये खलिफा यांचा लिलाव बघायचा आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये आपल्याला बाजारभाव बघायचा आहे, पण अजून तो खलिफा यांचा लिलाव काय मला दिसत नाहीये. मी बघतोय, प्रयत्न करतोय, पण त्यांचा लिलाव अजून काय आपल्याला दिसलेला नाहीये. तर सुरुवातीला जो कांदा बाजारभाव आपण बघितलेला आहे, एन एन डी यांचा कांदा बाजारभाव बघितलेला आहे आणि त्यांच्या लिलावामध्ये आपल्याला सतराशे अठराशे रुपयेपर्यंत बाजारभाव दिसलेला आहे. आता कदम यांचा लिलाव बघत आहोत. गोलटा गोलटी कांदा आहे, बघूया.
साडे पावणे नऊ,
तर गोलटी कांदा तीन नंबर कांदा पावणे नऊशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा पण गोलटी आहे.
रत्नागिरी. अरे मोठा आहे. साडे नऊ.
तर बघू शकता तुम्ही, जो गोल्टी कांदा आहे पावणे नऊ, नऊ आणि साडे नऊ पर्यंत असा बाजारभाव जात आहे गोल्टीचा. बघूया इथला बाजारभाव काय जातोय.
झाले पंधरा, पंधराशे रुपये झाले पंधरा,
पंधराशे रुपये बाजारभाव चालू आहे.
पंधरा हजार रुपये.
सौदागर यांचा कमेंट आहे, मुसा यांचा दाखवा, म्हणजे एम एम बागवान यांचा लाईव्ह दाखवा असं त्यांचं कमेंट आहे. पण अ, त्यांचा लिलाव अकरा वाजता सुरू होणार आहे. तर आता आपण अ, कदम यांचा लिलाव बघितलेला आहे अ, आणि एन एन डी यांचा पण लिलाव आपण बघितलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामधून तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात आणि सर्वांना विनंती आहे, काय जो वीस टक्केचा जो निर्यात शुल्क लागू झालेला होता तो वीस टक्के निर्यात शुल्क फक्त सॉरी वीस टक्के निर्यात शुल्क रद्द झाला होता. तर तो निर्यात शुल्क रद्द झालेला परिणाम आपल्याला काय दिसून येत नाहीये, तेवढं व्यवस्थित काय आपल्याला. साडेबाराशे रुपये असा बाजारभाव चालू आहे, बघू शकता तुम्ही. बाळासाहेब माने एक नंबर कांदा बाजार भाव आज सतराशे अठराशे रुपये पर्यंत बघण्यात आलेला आहे. अजित नमस्कार अजित.
साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये,
ए यासीन, यासीन, ए यासीन,
साढ़े चौदह सौ रुपये, ए भाई, ए ये सौ रमे रमे, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह, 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 साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये, ओ राजेश, साढ़े चौदह सौ रुपये,
ए रमेश, ओ राजेश, ओ राजेश, ओ राजेश, ओ राजेश,
साडे चौदाशे रुपये हा सरासरी कांदा जातोय. बघू शकता तुम्ही, दोन नंबर कांदा म्हणून साडे चौदाशे रुपये बाजारभाव चालू आहे. निवड व्यवस्थित नसल्यामुळं त्याला शंभर रुपये बाजारभाव हा कमी न जात आहे. निवड व्यवस्थित नाही आहे. आणि खलिफा यांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे, थोड्या वेळानं सुरू होईल.
साढ़े चौदह, साढ़े चौदह,
ओ वीएस सर, ओ वीएस सर,
गणेश यांचा कमेंट आहे, तीन हजार रुपये बाजारभाव कधी होईल? गणेश, बघूया, अजून उद्यापर्यंत कळेलच आपल्याला. उद्याच एक दिवस अ, कळेल की या आठवड्यामध्ये कांदा बाजारभाव कशा पद्धतीने राहणार आहे.
साढ़े चौदह सौ रुपये, ओ मेजर, ओ मेजर, ओ मेजर, पंद्रह सौ पच्चीस, पंद्रह सौ पच्चीस,
सव्वा पंधराशे रुपये असा बाजारभाव चालू आहे इथला.
ओ मेजर, ओ मेजर, पंद्रह सौ पच्चीस, पंद्रह सौ पच्चीस रुपये,
पंधराशे पंचवीस आणि पंधराशे पन्नास रुपये असा बाजारभाव चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये दोनशे दहा गाड्यांची आवक आहे.
साढ़े चौदह सौ रुपये,
ए रमेश,
साढ़े चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये दो.
अ, मोहन यांचा कमेंट आलेला आहे, कारंडे यांचा अ, लिलाव दाखवा म्हणत आहेत. तर ॲक्च्युली मला अ, सर्व व्यापाऱ्यांचं नाव माहीत नाही आहे. आता आपल्या समोर जे आहेत मी त्यांचा सर्वांचा लाईव्ह व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वांना परत एकदा सांगेन, आज सोलापूरमध्ये कांदा बाजारभाव जो आहे तो अठराशे रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. सुरुवातीला एन एन डी यांचा लिलाव आपण बघितलेला आहे. त्यांच्या एन एन डी यांच्या लिलावामध्ये आज बाजारभाव अठराशे रुपयेपर्यंत हा दिसलेला आहे. आणि इकडं कदम यांच्याकडे पण सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, सव्वा सतराशे रुपये असा एक नंबर बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. आपल्याला एक नंबर बाजारभाव हा सतराशे रुपयेपर्यंत इकडचा दिसलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एक नंबर बाजारभाव हा सतराशे, अठराशे, एकोणीसशे रुपयेपर्यंत असा आहे. आणि जो गोल्टा गोल्टी जो मीडियम कांदा आहे तो नऊशे, साडेनऊशे, हजार रुपयेपर्यंत आहे. आणि सर्वांना विनंती आहे, लाईक करून घ्या. आज लाईक कमी आहेत, दोनशे लाईक पण नाही आहेत. आपण पाचशे ते साडेपाचशे लोक सध्याला ऑनलाईन आहोत. खलिफा यांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे. आणि सुरुवातीपासून तुम्ही व्हिडिओ बघू शकता, मागे घेऊन व्हिडिओ बघू शकता. मी त्यांचा खलिफा यांचा लिलाव बघतोय, कधी सुरू होणार आहे, अजून सुरू झालेला नाही आहे.